बातमी जळगावची आहे. पोलीस अधिकाऱ्यांचा संशयित आरोपीशी संवाद झालेला आहे. पी एस I Dattatray पोटेंनी तीनशे छप्पन्न वेळा संपर्क केल्याचा दावा यात करण्यात येतोय. संबंधित अब्रार कुरेशीला दुबईला तो कुरेशी जो आहे तो दुबईला फरार झाल्याची माहिती मिळते. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेतील एल सी बी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे यांनी एम डी ड्रग्सचे प्रकरण या प्रकरणी ते फरार आहेत आणि यात आरोपी संशयित तब्बल तीनशे बावन्न वेळा त्यांच्या मोबाईलवर त्यांनी संपर्क साधला होता असा आरोप करण्यात येतोय. पोलीस दलात यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. P S I Dattatray Pote यांच्या विरोधात शहरातील एम डी ड्रग्ज साठा प्रकरणातील फरार आरोपी आणि सध्या दुबईमध्ये असल्याचा संशय अरबाजशी वारंवार त्यांनी संवाद साधला होता.
तपासादरम्यान त्यांचे सी डी आर आणि सर्व गोष्टी तपासल्या की जे एक अधिकारी पूर्वी म्हणजे एक चार महिन्यापूर्वी तो अ, त्याच्या संपर्कात आहेत, म्हणजे तशा सी डी आर मध्ये सम- समजलेलं आहे आणि प्रथमदर्शनी त्यांचे इन्फॉर्मंट म्हणून काम करायचं होतं आणि त्यांच्याकडनं ते काय बोललं होतं ते रेकॉर्डिंग देखील आहे. तरी देखील आम्ही एन्क्वायरी आदेशित केलेलं आहे. Enquiry S D P O Jalgaon Sandeep गावितकडे दिले आणि त्यांना तात्पुरता एन्क्वायरी झाल्यापर्यंत त्यांना पोलीस कंट्रोल रूम मध्ये बदली करण्यात आलेलं आहे.